नमस्कार, मी Dr.Archana Thorat. डॉक्टर गेल ऑमवेट या अमेरिकन वंशाच्या भारतीय समाजशास्त्रज्ञ आणि इतिहासकार होत्या. डाव्या पुरोगामी चळवळीच्या अभ्यासक होत्या. डॉक्टर गेल ऑमवेट यांचा आज तिसरा स्मृतिदिन. त्यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. गेल ऑमवेट विचारांचं समृद्ध शिवार नावाची कवी धनाजी घोरपडे बहादूरवाडी यांची कविता घेऊन मी आज आपल्या भेटीला आली आहे. कवी धनाजी धोंडीराम घोरपडे यांचा गाऱ्हाणं नावाचा कविता संग्रह प्रकाशित असून जामिनावर सुटलेला काळा घोडा या आगामी कविता संग्रहातील ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे गेल ऑमवेट विचारांचं समृद्ध शिवार. कवी धनाजी धोंडीराम घोरपडे, बहादूरवाडी. गेलबाई, तू येताना एकटी आली नाहीस. गेलबाई, तू येताना एकटी आली नाहीस, घेऊन आली साता समुद्रापलीकडचं विचारांचं समृद्ध शिवार. तुला कसलाच झाला नाही तीळ मात्र मोह, ओंजळभर अपेक्षांचंही ओझं ठेवलं नाहीस माथ्यावर. मला विचारायचा होता एक प्रश्न. मैलोन मैलो दूरच्या इथल्या मातीतल्या शाहू फुले आंबेडकरांशी तुझं नेमकं काय होतं नातं? माणूसपण सोडलं तर तू बसत नाहीस कुठल्याच गणगोतात, तू तर गोऱ्या चामडीची, घाऱ्या डोळ्यांची. तू पाहिलीस अस्पृश्यतेच्या घाण्यातून पिळवटून निघालेली इथली माणसं, ज्यांनी स्वतःचा चेहरा गमावून आत्माही गमावलाय. तू थकली नाहीस इथलं वैचारिक दारिद्र्य खुरपताना. इथल्या पदराला जातीचा गुंता सोडवायला तू सरसावलीस. भिजत राहिलीस पावसात, चालत राहिलीस काट्याकुट्यातून, झेलत राहिलीस ऊन वारा, वाडी वस्त्यात पेरून ठेवलास स्त्रीमुक्तीचा आणि फुले आंबेडकरांचा विधायक विचार. घरदार आणि जन्मभूमीवर ठेवलंस तुळशीपत्र. कुठून कुठे आलीस ज्योतिबाचं अंतरंग शोधायला. क्रांतीचं स्वप्न उराशी घेऊन झोकून दिलंस चळवळीला, उभी राहिली नाहीस सत्तेच्या वळचणीला.
गेल, न कळत्या वयातही घेतली होतीस तू व्हिएतनामच्या चळवळीत उडी. सिव्हिल राईट मुव्हमेंटचाही झेंडा घेतलास हातात. लोकशाही हक्काच्या चळवळीला, आफ्रिकी अमेरिकी जनतेच्या स्वातंत्र्यासाठी झटलीस जीवापाड. थर्ड वर्ल्ड स्टडीजची केलीस मागणी. खूप जवळून पाहिलीस कृष्णवर्णीयांच्या मुक्तीची चळवळ. तू निव्वळ हाडाची कार्यकर्ती नसून एक महान विदुषी. भारतात येऊन बंड करून अडकून घेतलंस विवाह बंधनात. हात पिवळं करायला तू निवडलास इथलाच झंझावाती भारत. परंपरा मोडणाऱ्या परंपरेचा झालीस भाग. गुण्या गोविंदानं नांदलीस शेणा मातीनं सारवलेल्या घरट्यात. गेल, धर्मसंसदेला लाथाडलंस, पण आजही उमगत नाही तुझ्या सैद्धांतिक मांडणीचा अर्थ इथल्या विवेक हरवलेल्या जाती धर्माचं लोणचं चाटत बसणाऱ्या भाडखाऊ पांढरपेशाला. तुझ्या सैद्धांतिक मांडणीचा गृहपाठ व्हायला इथं एका शतकाचं तरी निघून जाईल वारं. निर्ढावलेली ही व्यवस्था बुद्धीच्या पातळीवर कशी उघडी, मानसिक पातळीवर कशी नागडी झाली आहे. मंदिर बांधून मत मागणाऱ्यांच्या चिमटीत अडकून पडला आहे काळ. तुझी नोंद घ्यायला त्यांच्या वांझोट्या शाईतून गळत नाही एकही शब्द. जाती अंतासाठी तुझी निकराची लढाई, भुई चक्रासारखी राहिलीस फिरत, थकली नाहीस, मागं हटली नाहीस. धरणग्रस्तांच्या हक्कांसाठी उभी राहिलीस व्यवस्थेच्या दारात. मिळवून दिलीस हक्काची चतकोर आणि पाय ठेवायला भूमीचा तुकडा. कच्च्या बच्च्या प्राचीला छातीला कवटाळून खानदेशातल्या जनजागृतीसाठी वणवण भटकलीस. शोषणमुक्त समाज आणि मानवमुक्तीच्या ध्यासापायी शोषकांच्या व्यवस्थेला आव्हान देणाऱ्या भुरीबाई, ठगीबाई, इंदुबाई, हिरकणा, मुलुख मैदानी तोफा तुझ्या चळवळीला देऊन गेल्या उभारी. गेल, तू झालीस भारतमय. फुले आंबेडकरांची तू बौद्धिक शाहीर, करुणेची तू खोल खोल विहीर.
विषयाला आणि आशयाला पालीसारखी चिकटणारी तू चिवट. ऐतिहासिकदृष्ट्या परिघाबाहेर फेकल्या गेलेल्या दलित आणि बहुजन स्त्रियांना झालीस आधार. धरणग्रस्तांचं पुनर्वसन असो की दलित पॅन्थरचा मोर्चा, सरळ सरळ मांडायचीस भूमिका, भिडायचीस व्यवस्थेला. लिहिण्या आणि जगण्यामधल्या दरम्यानची जागा ठेवली नाहीस कधीच रिकामी. व्यवस्थेला जाब विचारायचं धाडस बाळगून होतीस उराशी. ऑगस्ट ऑमवेट ते इंदुताई आणि बाबूजी पाटणकरांपर्यंतच्या समृद्ध वारशाची झालीस पाईक. फुल्यांचं आणि चळवळीचं बोट धरून आली होतीस भारतभूमीवर. We will smash this prison ते सीकिंग बेगमपुरापर्यंत पोहोचलीस. गेल, इथल्या आखूड हाताच्या इतिहासकारांनी तुझ्या त्यागाची, संघर्षाची चार अक्षरं लिहायला रिकामं ठेवावं एक तरी इतिहासाचं पान. गेल, इथल्या आखूड हाताच्या इतिहासकारांनी तुझ्या त्यागाची, संघर्षाची चार अक्षरं लिहायला रिकामं ठेवावं एक तरी इतिहासाचं पान. नाहीतर ही माती कधीच करणार नाही त्यांना माफ, नाहीतर इथली माती कधीच करणार नाही त्यांना माफ. गेल ऑमवेट, विचारांचं समृद्ध शिवार. ही कवी धनाजी धोंडीराम घोरपडे, बहादूरवाडी यांची कविता आपण ऐकली. गेल ऑमवेट यांच्या तिसऱ्या स्मृतिदिनानिमित्त ही कविता मी आपल्यासमोर सादर केली. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि पुन्हा आपण भेटणार आहोतच. तोपर्यंत नमस्कार.